आपल्या आपल्या <laughs> बीड जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप प्रयाग क्षीरसागर पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यांच्या कार्यालयात आपण या ठिकाणी आहोत ते प्रशांत जगताप साहेब आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय जीवनराव गोरेजी उषा ताई दराडेजी दरेकर नाना सलीम भाई, डॉक्टर नरेंद्र काळे सुशिलाताई मोराळे आमदार पृथ्वीराज साठे बबनभाऊ गीते नारायणरावजी दट रामजी खाडे पूजा ताई मोरे संजीवनी ताई देशमुख आपल्या महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मेहबू भाई या निमित्ताने उपस्थित असणारे आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाच्या सोहळ्याला उपस्थित असणारे बीड जिल्ह्यातून आलेले हजारो कार्यकर्ते पदाधिकारी आणि ज्यांच्या साक्षीनं हा प्रवेश होतोय त्या आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते सुरुवातीलाच मी बजरंग बाप्पांच्या हातात तुतारी हे चिन्ह पवार साहेबांनी द्यावं अशी विनंती करतो आणि माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो गेले काही दिवस बजरंग बाप्पा आपल्या पक्षात असं असत होतो मी सगळ्यांना सांगत होतो ते आपल्यातच आहेत ते कधी गेले पक्ष फुटल्यानंतरही बजरंग बाप्पा चार पाच वेळा मला भेटलेले आणि कुठल्या कुठल्या भेटलेले त्यामुळे ते कधी गेले असं मला वाटलंच नाही पण तरी देखील आज बजरंग बाप्पांचा प्रवेशाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साठी म्हटले गेल्या आठवड्यात आम्ही पवार साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी आणखीन एक पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम नुसतं पुस्तक प्रकाशन केलं के बाकी कुछ नाही प्रकाशन एक पुस्तक लिहिलं कोविड काळाचा त्यांचा अनुभव आणि निलेश लंकेनी पुस्तक लिहिलं त्याचं प्रकाशन इथं स्टेज घालून केलं कारण तो कार्यक्रम होता हे आमचं पूर्वीपासूनच प्रशांत जगतापानी लावलेलं ला बोललं निलेश लंकेनी बांध फोडलेला आहे आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाला जास्त महत्व बापा, वाल बसल आणि फोटो निघाला तरी त्याच्या डिस्क्वालिफिकेशन बद्दल कारवाई लगेच सुरू होती उत्साह होऊ शकत नाही कारण तुम्ही सदस्य नाही पण आपल्या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इतक्या प्रचंड उत्साहाने बीडकर या ठिकाणी इतक्या लांब प्रवास करून आले तुमचा उत्साह दुपारपासून आम्ही बघतोय जेजुरीच्या खंडोबाचा आशीर्वाद घेऊन बजरंग बाप्पा या ठिकाणी आलेले आपण सगळे त्यांचे समर्थक म्हणून नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या सोहळ्याला आज उपस्थित आहात बजरंग बाप्पानी मागची लोकसभा लढवली प्रचंड शर्त केली प्रयत्नशील बजरंग बाप्पाने जेवढी मतं पडली त्यापूर्वी कदाचित तेवढी मतं आपल्या उमेदवारांना मागच्या कुठल्याही निवडणुकीत पडली नव्हती तेवढी मतं बजरंग बाप्पा <प्राणा> लोकांच्या सामान्य माणसाला अपील करणं सामान्य माणसाशी त्याच्या भाषेत बोलणं हा प्रयत्न बजरंग बाप्पानी केला मागचा पराभव त्यांच्या जीवाला लागला थोडीशी नाराजी झाली त्यानंतर आम्ही सगळे त्यांच्या कार्यक्रमाला कारखान्याच्या वेगवेगळ्या संस्थांच्या कार्यक्रमाला गेलो बीड जिल्हा हा निसर्गाला निसर्गाच्या अवकृपेला तोंड देत आजपर्यंत टिकून आले बी बीड जिल्ह्याच्या विकासाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेवढे प्रयत्न आपल्या पक्षाने यापूर्वी केले ते आपल्या सगळ्यांना शात आहेत सर्वांना माहिती लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसाने लागत आहेत भारतातल्या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये एका बाजूने शक्ती धनसंपत्ती साधन एका बाजून मोठ्या प्रमाणात उभे आहेत आणि जनशक्ती एका बाजूने आहे त्यांच्यात आणि जनशक्तीत आता अंतर पडलेलं आहे लोक खास सध्याच्या केंद्र सरकार बद्दल राज्य सरकारबद्दल समाधानकारक बोलताय असं चिंतलं नाही अनेक आश्वासन यापूर्वी देणार ज्या आश्वासनाचा ज्यांनी दिली आश्वासन त्यांना विसर पडणार शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न मागच्या सहा हजार रुपये द्यायचे हे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या शेतकऱ्याला बऱ्यापैकी कळलेलं आहे महागाई किती वाढलेली आहे बेकारी किती वाढलेली आहे तो आजचा सभेचा विषय नाही तो प्रचाराचा विषय पण यामुळं भारतातली जनता त्राग्यात आहे प्रचंड त्याच्यावर भडीमार होतोय तो जाहिरातींचा होतोय मी निवडणूक आयोगाचे आभार मानेन की त्यांनी निवडणूक आयोगाची आचारसंहिता जाहीर केली त्या क्षणापासून आता जाहिराती थांबलेल्या आहेत टी व्हीवर बघणाऱ्याला आता जाहिरातीत वेळ घालवावा लागत नाही आता सिरियल बघायला आमच्या माता भगिनी मोकळ्या झालेल्या आहेत नाही तर सिरियलच्या मध्येच सारखं यायचं त्यामुळं लोकही कंटाळायला लागलेली होती त्यामुळे एका बाजूनं भारतातल्या जनतेमध्ये रोष आहे इलेक्शनचे निवडणुकीचे पडगम वाजायच्या आधीपासून कोर्टात एक केस होती इलेक्ट्रॉल बॉन्ड नावाने वेगळ्या देशातल्या कंपन्यांच्याकडून सरकारने सर वेगळ्या पक्षाने देणग्या घेतल्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं कुणी कुणाला किती देणग्या कधी दिल्यात हे जाहीर करा केंद्र सरकार प्रचंड आटापिटा करत होती माहिती न देण्याचा मी या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस आणि त्यांच्या बरोबरच्या सहकार्यांचे आभार मानेन की त्यांनी या देशातल्या मनातला निकाल दिला आणि पुन्हा पुन्हा स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगितलं की लवकरात लवकर माहिती जारी करा देशात कुठल्या कंपनीने कुणाला पैसे कर्ज रोखे हे रोखे दिले किंवा बॉन्ड दिले हे तुम्ही जाहीर करा हळूहळू देशात कसे कुणी कशासाठी पैसे दिले कुठल्या पक्षाला दिले आता पुढे आलेलं आहे एकंदरच भ्रष्टाचार कशा मा वेगळ्या मार्गाने म्हणजे भ्रष्टाचाराला सिस्टीममध्ये बसून कसा भ्रष्टाचार करायचा हा नवा एक आदर्श या देशात निर्माण झाला आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या देशातल्या सामान्य जनतेला वाटतंय की आमचं कर्ज माफ नाही झालं आपल्या सर्वांचे आदरणीय नेते पवार साहेब यांनी देशात कर्जमाफीचा निर्णय दोन हजार पाच सहा सात साली घेतला सात साली घेतला त्याची अंमलबजावणी केली बहात्तर हजार कोटी रुपये आणि त्यानंतर आणखीन हळूहळू काही रक्कमा दिल्या गेल्या ऐंशी ब्याऐंशी हजार कोटी रुपये देशाचे तेव्हाचे दोन हजार सात सालचे खर्च झाले आणि या देशातल्या सामान्य जनतेच्या शेतकऱ्यांच्या सात बारा कोरा करण्याची किमया शरद पवार साहेबांनी करून दाखवली मागच्या दहा वर्षात काय झालं पंचवीस लाख कोटी रुपयाचे खाजगी कंपन्या मोट मोठमोठ्या धनिकांना कर्जमाफी झाली पण भारतातल्या शेतकऱ्याला शेतमजुराला कर्जमाफी करण्याची दानच झाली नाही हे सगळे विषय आपण बोलू पण आज बीडमधून तुम्ही आला आणि बीडमध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांची संख्या आहे आत्महत्या करस्ता भागातला हा तुमचा सगळा मराठवाड्यातला हा भाग आहे की जिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा वेग सध्याचं राज्य सरकार आल्यापासून वाढलेलं आहे आणि म्हणून आपल्याला या सगळ्याविषयी लोकांच्या जनमत जागृत करण्याचं काम करायचं आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही सगळे आज प्रयत्न करतोय मी बजरंग बाप्पांचं मनपूर्वक स्वागत करतो मागची निवडणूक लढवली त्यावेळी पवारसाहेबांनी त्यांना तिकीट दिलं आणि विश्वासार्थ ठरवण्याचा काटोकाट प्रयत्न त्यांनी केला आज पुन्हा एकदा पक्षाच्या व्यासपीठावर पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन ते आज या ठिकाणी पुन्हा पक्षात कार्यरत होत आहेत आम्हाला पक्षात पवार साहेबांना नव्या तरुण नेत्यांची गरज आहे आणि त्या सगळ्या तरुणांना एकत्रित करण्याचा प्रयत्न पवार साहेब करतायत आणि तो प्रयत्न करत असताना जे नवीन चेहरे येतील जे तरुण काम करू इच्छितात ज्यांना जिथं ज्या स्तरावर काम करायचंय तिथं काम करण्याची संधी देण्याचा पवार साहेबांचा मानस आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना बजरंग बाप्पांचं पक्षात स्वागत करताना मला मनापासून आनंद होतोय आज पवार साहेबांच्याकडं महाराष्ट्रात सगळीकडे बघितलं जातं ते एका वेगळ्या आशेनं बघितलं जातं पवार साहेबच या देशातली बाजू पलटू शकतात बाजी पलटू शकतात ही धारणा सामान्य माणसाची आहे आणि म्हणून पवार साहेबांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे देशातल्या जनतेचा देखील प्रचंड विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आपण सगळे काम करू हातात हात घालून आपण काम करू मला खात्री आहे की बीड जिल्ह्यातल्या आमच्या जयसिंगराव गायकवाड साहेब काही कारणाने येऊ शकले नाहीत बाकीचे जवळपास सगळे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सगळ्यांची मला अपेक्षा आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका ताकदीनं लढू तळागाळात जाऊन आपण सगळे काम करू आपण प्रचंड मोठ्या ईर्षेनं काम करायला लागलो तर मला खात्री आहे की बीड जिल्ह्यामध्ये आपला लोकसभेचा खासदार होऊ शकतो अशक्य जगात काहीही नाही आणि त्यामुळं तुम्ही सगळे आपण प्रचंड ताकदीनं काम करायला सुरुवात करा मी पुन्हा एकदा बजरंग बाप्पांचं मनपूर्वक स्वागत करतो अनेक वेगळे पक्ष पवार भेटत आहेत त्यांना पाठिंबा दर्शवतायत थोड्या वेळापूर्वीच पॅन्थर रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्याचे गंगाधर गाडेसाहेब यांचे चिरंजीव प्राध्यापक डॉक्टर सिद्धांत गंगाधर गाडे आणि त्यांच्या मातोश्री या सगळ्यांनी येऊन पवार साहेबांची भेट घेतली आणि पॅन्थर रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांना पाठिंबा कायम राहील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला त्यांचेही मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आज या ठिकाणी आपण सगळे मोठ्या संख्येनं इथं आलात शेवटी कार्यकर्ता प्रत्येक महत्वाचा असतो आज या प्रवेशाच्या बरोबरच कानडी बुद्रुक तालुका आष्टी जिल्हा बीड या गावचे सरपंच आहेत दीपक खिळे या दीपक खिळे हे भारतीय जनता पक्षात काम करत होते गेल्या पंधरा वर्षापासून मी सरपंच या पदावर सक्षमपणे काम केलेले आहे परंतु आत्ताच्या भाजप सरकार शेतकऱ्याच्या विरोधात काम करतंय त्यांचं धोरण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि म्हणून मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर विश्वास येऊन पक्षात काम करण्यासाठी तयार झालेलो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाचा त्याग करून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब याच्यात प्रवेश करतोय मला वाटतं की दीपकराव खिळे तुमच्यासारखे असंख्य शेतकरी आहेत असंख्य सरपंच आहेत असंख्य लोक आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज काम मजबूतीनं करायला लागले आहेत तुमचंही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करतो आणि या निमित्ताने आज तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो बजरंग बाप्पांच्या नावातच बजरंग आहे त्यामुळं त्यामुळं आता गदा हातात घेऊन कामाला लागायचं कुणाचाही कुणाचाही फोन आला नाही येईल फोन येईल आता येईल आता थोड्या वेळाने पवार साहेब गाडीत बसल्यावर फोन येईल त्यामुळे त्यांना सांगा की तुम्ही पण या <laughs> आपल्याला आपल्याला शेवटी पवार साहेबांच्यावर नितांत प्रेम असणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करायचंय आणि म्हणून मी बजरंग बाप्पांचं राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशच्या अध्यक्ष यांना त्यानं मनपूर्वक स्वागत करतो आणि आदरणीय पवार साहेबांना त्यांचं मनोगत व्यक्त करायला विनंती करतो आज शांताध्यक्ष शांताध्यक्षामध्ये पुन्हा प्रवेश करण्याचा निर्णय घेतला सोडवणे जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते संघटनेचे पदाधिकारी आणि मित्रांना गेली अनेक वर्ष वजन आपल्याबरोबर काम करत होते मागच्या निवडणुकीमध्ये पक्षाने त्यांना संधी दिली आणि पाच लाखाच्या संख्येला सुद्धा अधिक होतं त्यांनी घेतली आणि थोडक्यात त्यांचा फराभव झाला नंतरच्या काळामध्ये काही स्थानिक प्रश्नाच्यामुळं ते पक्षापासून बाजूला गेले संघटनेपासून बाजूला गेले तरी सुद्धा नेतृत्वाशी संपर्क हा त्यांनी सतत ठेवलेला होता आणि म्हणून आम्ही लोकांनी सुचवलं की लहान सहान स्थानिक प्रश्नानं राजकारणामध्ये असं एकदम चौकशी भूमिका घेणं योग्य नाही जे आपलं घर आहे त्या घरामध्ये तुम्ही यायला पाहावं आहे आणि ती तयारी त्यांनी या यापूर्वीच केलेली होती आज लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या निवडणुकीचा कालावधी जाहीर झाला मला असं वाटतं की वीर हे दुसऱ्या का तिसऱ्या तफ्यात येत आहे चौथ्या तफ्यात येत आहे अजून एक महिनाभर आपल्याला निर्णय घेण्याच्यासाठी वेळ आहे संघटनेमध्ये काम करणाऱ्या अनेकांची इच्छा आहे की लोकसभेला निवडणूक लढणारी डॉक्टर काळे गेले काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधतात आणि एकंदर फाटाला अनुकूल स्थिती कसं होईल याची काळजी घेतात जयसिंगराव त्यांचं तर माझ्या मते गेले काही महिने त्यांनी घराचा मुक्कामच शोधला ते जातात त्या गावात जोपतात जागा नसेल तो देवळामध्ये उपकाम करतात जवळपास एका दिवसामध्ये दहा दहा गावामध्ये त्यांची चक्कर आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्षाचा विचार मानण्याचा प्रयत्न केला अशा अनेकांच्यामध्ये आज लोकशाहीवर जाण्याची तयारी आहे पण शेवटी पक्षाची जी वरिष्ठ कमिटी आहे तिची बैठक ज्यांच्यामुळे होती आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून काय जो निर्णय व्हायचा असेल तो होईल मला एका गोष्टीचा आनंद आहे की वजन सोना या ठिकाणी भाषण करताना सांगितलं की जो काही पक्षाचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्यांना मान्य वीज देण्याचा कार्यकर्ता एकत्र राहून पुन्हा एकदा जी काही मागच्या निवडणुकीत कमतरता आली ती कमतरता दूर करून यश संसाधन करण्यासाठी वेळ त्याची फराक आता करेल ही जी भूमिका त्यांनी वाढली त्याबद्दल त्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांना मी आमच्या धन्यवाद <स्था> देतो हा जिल्हा जरी दुष्काळी असला तरी वाहत असतात पुरोगामी विचाराचे जे दिल्हे त्याच्यामध्ये हे दिलं या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबातले अनेक लोक हे देशाच्या राजकारणामध्ये संसदेमध्ये विधिमंडळामध्ये गेले आहेत आणि लोकांनी त्यांना निवडून दिलं तिथं विचाराला पाठींबा देतात मला आठवतं आहे की आमचे एक सहकारी होते ते हल्ली हळत नाहीत पण ते नगरचे होते आणि ववनराव ढाकले एक लढवया कार्यकर्ता होता जिल्ह्यामध्ये गेले विरमध्ये निवडणुकीला वेळ राहिले त्यांचा जिल्हा अहमदनगर पाथर्दी पण एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून वीर देण्याच्या जनतेने त्यांना शक्ती दिली त्यांना पाचव असे अनेक उदाहरणं सांगता सांगतायची मला आठवतं आहे ये कुछ सही से सही ये मजे सरकार के लिए अनि सेते नते ये नेता दल अनि ये का जरिए तो ये जैसा ऐसा है कि ये जैसा ये फसे से सती के लिए अनि सगे से सगे आंदा ये सांगी से ये के जाए दीजे अनि ये जैसा सब सामने अडचणीत आहे दुष्काळात आहे अनेक समस्या आहेत पण विचाराच्या बाबतीत तिथं दुष्काळ नाही विचाराच्या बाबतीत पुरवणी भूमिका हा घेणारा हा निर्णय आणि त्यामुळे तुम्ही एवढ्या वस्था संख्येनं या ठिकाणी आलात त्याच्यात एकच गोष्ट आपण ठरवूया की मागच्या निवडणुकीमध्ये जो आपला धक्का बसला तो आपण देऊ शकतो पुन्हा जे एक लौकिक आहे तो जतन करू आणि एका विचारानं आपण कामाला लावून स्वच्छ मजबूत करू त्याच्यामध्ये या सगळ्यांची साथ मिळेल इथे मला खात्री आहे मी वजन आणि त्यांच्या सगळ्या सरकारांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन सांगतो या ठिकाणी शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रवेशासाठी वेळात वेळ वेड़ काढून महाराष्ट्राची आन शान आणि आदरणीय पद्मविभूषण पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब निरीक्षक जीवनराव गोरे साहेब राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप भैया क्षीरसागर माजी आमदार उषाताई दराडे माझे आमदार दरेकर नाना माझे आमदार साठे साहेब माझे आमदार सलीम भाई उषाताई दराडे सुशीलाताई मोराळे हेमाताई पिंपळे डॉक्टर काळे सलीम भाईच घेतलं घेतलं ना गोरे साहेब घेतलं बबन भाऊ गीते माझे आमदार राजभाऊ आवाळे सुधामती ताई गुट्टे प्राध्यापक आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते या सर्वांचे आभार मानतो आणि बजरंग बाप्पा यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो